नंतर त्यांनी पाहिलं आपलं नियोजन, लोकांचा सहभाग, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा वाटलं की आपल्याला असा सहकारी जर भेटला तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आवाहन केलं.
अ,
परंतु भविष्यामध्ये काय निलेश लंके हे अ, राष्ट्रवादी जाणार आहात का शरद पवारांच्या, असं काय ठरलंय का तुमचं?
हा नाही, अजून काहीच ठरलेलं नाही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनिटाला बदलत असतं. राजकारणाचं लय पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तर तथ्य नसतं, अर्थ नसतो. घडामोडी कशा बदलतात माहीत नाही का? आता आपण तुम्ही सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी माणसं आहेत. राजकारण माहीत नसतं आता काय होणार आहे, तर थोड्या वेळाने वेगळं चित्र दिसत असतं मीडियासमोर.
पण तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात का यावर्षीची?
राजकारण नाही, लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढवलेला आहे. म्हणजे माझ्या सहकारी मित्रांची सुद्धा इच्छा आहे, पण अजून त्या पद्धतीने मी काही निर्णय घेतलेला नाही कुठला.
अ, तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लोकसभेच्या याच्यासाठी तयारी करताय, त्यातच अमोल कोल्हे यांचं नाटक आपण हे केलं. आपण एक प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून सुद्धा भाजपच्या याच्यात सगळी चर्चा आहे. तुम्ही काल अजितदादांच्या मिटिंगला सुद्धा उपस्थित नव्हता. त्या सगळ्या याच्यावर काय नेमका अर्थ काढायचा आणि कशा स्वरूपाचं हे असणार आहे?
नाही, मला मी एक असा कार्यकर्ता आहे की मला एक लोकसंपर्क वाढवण्याचा मला छंद आहे आणि मित्रपरिवार जपण्याचा छंद आहे. आणि त्या निमित्ताने माझ्या जिल्ह्यात बऱ्याच कार्यक्रमाला यायला त्याला भेट होत असते. आणि याचा अर्थ असं काही होऊ शकत नाही ना की मला निवडणूक लढवायची. मी आता काही जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा काही कार्यक्रमाला जात असतो, याचा अर्थ मला काही तिकडे निवडणूक लढवायची का? ते एक माणसाला एक छंद असतो माणसं जपण्याचा.
मग निवडणूक लढवणार ह्या चर्चेला तुम्ही पूर्ण विराम देताय का आता?
काय असतं, तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं, आत्ता पण सांगतो, राजकारण कधी कुठल्या वळणावर जाईल सांगता येत नसतं. राजकारण कधी कुठलं टर्म करेन सांगता येत नसतं. त्यामुळं राजकारणावर काही गोष्टी घडण्याच्या आधी बोलणं पण योग्य नाही वाटत मला. माझ्या गाडीत गोळ्या बघा, मी आता पण माझ्या मोबाईल पण दे, मी झोपलो होतो गाडीत. आता उगाच तुम्ही आपले प्रेमाचे जीवाभावाचे लोकांचा गैरसमज नको व्हायला, त्याच्यामुळं मी तुम्हाला भेटलो. त्यात मला आता हॉटेलच्या उद्घाटनाला सुद्धा जाणं अशक्य, पण तरी आता आपल्या कार्यकर्त्याचं हॉटेल आहे बिचाऱ्याचं जायचं. असं not reachable काय मी एवढा मोठा माणूस आहे काय, माझा फोन not reachable झाला, माझा फोन चालू झाला. हां,
नाही, पण not reachable झाल्यानंतर पक्ष बदल होतो ही एक सध्या.
माझा काल माझा काल वाढदिवस असल्यामुळे रात्री मला साडेपाच वाजेपर्यंत लोक भेटत होते आणि परवा दिवशी पण मला साडेचार वाजले. मग जरा थोडं आता डोकं आहे तुमच्याकडे नसतं आलो तर जरा इंजेक्शन मारून झोपायचं डोक्यात आहे.
आपल्या वरिष्ठांनी जर आदेश दिला तर आपल्याकडे दोन पर्याय आहेत. आपण आहात, राणीताई लंके आहेत. आपण कोणाचा चॉईस करताय?
नाही, कसं असतं, आमच्या चॉईसला काय महत्व नाही साहेब. हे सगळं प्रत्येक पक्षाचे नेतृत्व करणाऱ्या माणसांचा चॉईस महत्वाचा असतो. आम्ही एक माध्यम असतो. माझ्या मनावर काय असतं, मी जर म्हणलो नाही असंच पाहिजे, वरिष्ठ नेतृत्वाला काय वाटतं, समाजाला काय वाटतं, ही भावना महत्वाची आहे ना, सगळ्यात महत्वाची. त्याच्यामुळे माझ्या चॉईसला काय महत्व नाही.
आपल्या अनेक बॅनरवर शरद पवार साहेबांचा फोटो दिसतोय, तर एकंदरीत अशी चर्चा झाली की तुम्ही नेमकं प्रवेश करून अ, लोकसभा निवडणूक लढवणार आहे का?
आणि काल आपल्या वाढदिवसानिमित्त जे बॅनर लागले त्यावरती भावी खासदार, अ, दमदार आमदार, फिक्स खासदार असं उल्लेख दिसतो आहे.
काही जाहिरातीत पक्षाची चिन्हही नव्हते कोणत्या.
हा.
काय असतं तुम्हाला एक सांगू का, कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याचा नेत्याचा वाढदिवस असला तर जाहिरात कोण देत असतो? कार्यकर्ता देत असतो. ते कार्यकर्त्याला जे वाटतं ते करतो ना. त्याला काय आता मी जर माझ्या प्रोटोकॉलप्रमाणे जर जाहिरात टाकली असती तर मला सिस्टीमप्रमाणे आमच्या नेतृत्वांची फोटो बिटो ते आम्हाला आमचा प्रोटोकॉल असतो ना. मला जसा प्रोटोकॉल आहे तसं कार्यकर्त्यांना काय प्रोटोकॉल, प्रत्येकाला वाटतं चला टाकायचं टाकायचं, त्यांना त्याच्या मागलं काय एवढं त्यांची विचार करण्याची विचार नाही करीत का.